भरून उघडा. पायाचा तेवढा मोडला का?
मोडला ताच सांगतोय, लावल्यानीच नाही तो कोण पाय ठेवणार नाही ना. बायको कधी बसत नाही ना मोटर
काय
मोटर तर बायको
शूटिंग करू नको.
म्हातारे झाला तो.
गप बसतो कोणाच्या
भारी किती किती रुपये घेतले सांगा.
दोन साडे
काय हा कलर लाव साडेचारशे रुपये.
साडीचे
अरे साडेचारशे हा.
हा कुठचा मासा आहे? कसा हलवा?
ह्या बघ मोटरसायकल बघ.
काय नाही कॉलेज शाळेत काहीतरी हा.
लग्ना गेली, परीक्षा गेली, हे परीक्षा.
आजचो प्रोग्राम सांगा काय असा.
सांगताय ना, ह्या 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 चुकल्या तर प्रोग्राम रवतलो बाजू.
बाहेर येत येतो ओरशी दिली. मग मी लग्नात जेवतोय, मग जगना मित्र मित्र हा म्हणाली.
आणि आम्ही चाललो बांबर्डे.
जेव जातात ते यावा लग्नात, नको म्हणा वरच भैया इला नाही इली होत लवकर आणि नेट नाही ना.
भैया भैया कोण प्रथम
हे म्हणजे प्रथम
बोला, काय आजचा प्लॅनिंग? अजय वेंगुर्लेकर
अरे वेंगुर्लेकर इतक्यात बियर पिल्यान बोलतलो ते.
बोला.
हे बघ हे बघ हे बघ जणू काय दाखवायचं म्हणून काय आला
हा सायकल स्पर्धा होती.
म्हणून असं असं चालायचा.
म्हणणे म्हणणे सरांचा काय विषय हो?
असं त्याला असं चालतो असं काय हा
हैसून
म्हणणे सरांचा विषय का
मध्ये त्या लॉटरी कंपनी आहोत ना.
हैसून डावीकडे चला.
किती
आहे ना सिंडिकेट बँकेत आहे पण
हो थंयसर बाजू का ना.
का बियांचा कोणी सांगला
हो मी सांगतोय ना, वर जावा माळी
ऐका,
त्याच्याकडे मिळत ना ते आपण रक्त काढून होतो.
म्हणजे.
ऑर्डर दिली. तुमचा काय म्हणणं जेवण दिल्याबद्दल?
एक नंबर. अभिजितचे आम्ही आभार मानतोय. आम्हाला कुडाळपासून एक साठ चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर जेवणासाठी घेऊन आलो.
चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर.
किलोमीटर अंतरावर घेऊन आलो, बांबाडा सोडून कुडाळ सोडून. आता आमका हवाही लागली वाट जरा जुनो चढलो होतो. भालेकर सोडून आम्ही इकडे आलो जेवणाला.
तिसरे कुठे आहेत? जेवण बघून तुम्हाला काय वाटत?
मस्त अफलातून असं वाटलं की मी आजपर्यंत ह्या सहा महिन्यात असं जेवण जेवलोच नाही. आज वाळवट वाळवंटात आम्ही कोकणातनं झालो, आम्ही कोकणात आम्ही कोकणातलाच जन्म झाला आहे.
वाळवंटात नेलात,
पण आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, अभिषेक चव्हाण आमचा मुंबईवरून आलाय. त्याच्या आधी आम्ही दोन दिवसासाठी सुट्टी घेतली आहे, ट्रिप काढली आहे छोटीशी.
सुट्टी घेतली आहे.
हे जेवणाचा स्पॉन्सर अभिजित चव्हाण आहे.
ह्या काय आहो? हा
हे मोती तलाव आहे सावंतवाडी.
टाकणार बघ, काय उपयोग नाही.
ओके.
सावंतवाडीतलं मोती तलाव आहे.
हा
इथं आम्ही जेवायला गेलो होतो.
पुढे कुठचं?
इथं खानावळीत मच्छी जेवण जेवलो.
हम्म.
सतराशे रुपये बिल झालं, ते मी दिलं. मच्छी जेवलो होतो, सतराशे रुपये बिल झालं. आता आम्ही आईस्क्रीम बाळकृष्णमध्ये आईस्क्रीम खायला चाललो आहे. ॲडव्होकेट अजय वेंगुर्लेकर सोबत त्याचे साथीदार अभिजित चव्हाण, राजन चव्हाण, अभिषेक सॉरी.
अभिजित नाही, अभिषेक.
त्याबद्दल आम्ही दिलगिरी बघतो,
त्यांनी दोन बिअर
दिलगरी, दिलगिरी.
दिलगिरी व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो.
बिअर पिरात जास्त होतं ते आणण्यात राहते ते हो काजू करा माझ्या
बिल.
आता आम्ही आईस्क्रीमची ऑर्डर दिलेली आहे.
तुझ्या ऐकणार ए
ह्या तलावाबद्दल काय माहिती असेल तर सांगा.
हम्म. हे तलाव मोती तलाव म्हणून फेमस आहे सावंतवाडीतलं.
हा
हे मगरी आणि अं, काय म्हणतात ते, आत्महत्या करतात का काय म्हणतात, सुसाईड करण्यासाठी हे म्हणजे लव लव्ह मॅरेज
सुसाईड,
आणि इंग्रजी बोलावं आपण घेणार नाही तर
करतात आणि इथं इथं बसतात आणि इथं अशी उलटी देतात.
उलटी म्हणजे बिअर पिऊन.
उलटी म्हणजे पलटी मारतात, कोणाला समजत नाही.
ठीक आहे तर
याला सुसाईड असा पॉईंट म्हणतो, suicide point हो.
Suicide points, suicide point. <laughs>
आणि फोन केला.
जेवणाबद्दल कसा वाटला तुमका?
पैसे गेल्यामुळे जरा दुःख झाला.
कोणी कसले जेवणाचे? जेवणाचे पैसे तर मी दिले.
सत सतराशे रुपये गेले. माझे माझे पैसे तू दिलोस ही गोष्ट आलं.
जेवणाचे पैसे मी दिले.
हजार रुपये माझे गेले.
दोन नोटी पाचशे आम्ही दिले. आम्ही म्हणजे मी माझे पाचशे दिले, पाचशे पाचशे हजार वरचे दोनशे.
कोकण जेवतो आम्ही.
हो होय. नाही, एकटं दिले.
पाखरांका पाणी घ्यायचो भरून.
कोणाक
पाखरां बरा केले. बरा उलट आता पाणी तांकां काय यांचा काय घाण ठेवले करून कंटाळा. आता मध्ये औषध मारा मिरगा
कसला औषध नाही, कागद टाकतलंय.
जायची कागद.
हैसून चालू करूचा ना.
बरोबर येतले मी तुका सगळं आहे. सुतार मारूची गरज नाही, सुयेक मारू वया.
आंब्यावर मारला चालत.
अशी काय तो अशी बघा ऐकला, अशी काय बघ काय लागले ते, अशी काय
हम्म हे तिन्ही मस्त झाले.
हे बघ त्याका लागले ते बघ बारके बारके.
कलिंगडाची शेती करतोय
हम्म
त्याका पहिले झोपला, त्याका उठव नाही जरा.
श्यामा बगळे मदतीला आणि सुपरविजन राजन चव्हाण शिक्षक.
बिये ठेवलात काय?